तुमचं नाव काय?
माझं नाव मालतीबाई नांगरे.
अच्छा, पहिले तुम्हाला काय त्रास होतो आई?
मला गुडघ्याला त्रास होता मॅम. गुडघ्याच्या पाठीमागच्या नसा एकदम टाईट झालेल्या होत्या.
आ, चालत्या टायमाला त्रास होत होता?
हा, चालते वेळेस उजव्या गुडघ्याला त्रास होत होता.
और बसायसाठी बसला असं बसता येत होता का?
हा, नाही नाही.
नाही येत होता. तर तुम्ही आता हे हेल्दी पेन ऑइल लावला.
हा.
काय लावलं तुम्ही?
हा, पेन ऑइल लावला.
फक्त हे ऑइल लावला ना?
हा.
काही औषध वगैरे घेतले का?
काहीच नाही घेतलं.
काहीच घेतले नाही.
नाही, काहीच नाही.
तर या औषधीने किती फरक वाटतंय तुम्हाला?
या औषधाने खूप फरक वाटते. शंभर टक्के मोकळेच पाय वाटायला तर बसल्यानंतर.
आता उठून बसून बघ बघा बरं.
हा, उठून बसून बघितलं, चालून बघितलं, मोकळं वाटायला.
उठा ना एकदा.
पहिलं हात टेकूनच उठावं लागत होतं.
आता?
उठता येत नव्हतं.
आता बसा.
एकदम मोकळं वाटायला.
खरंच म्हणताय ना? खोटं काहीच नाही?
नाही नाही, खोटं काहीच नाही.
आता फक्त तुम्ही डॉक्टर सरवर साहेबाकडून आल्या आ, फक्त तुम्ही हेल्दी पेन ऑइल लावला आणि तुम्हाला उठा बसायला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तुमचा.
हा. हा. हा, हा.
तर तुमच्यासारखे लोक भरपूर परेशान आहे.
हा, बरोबर.
तर त्यांना काय सांगणार तुम्ही?
अं, चांगलं वाटायला म्हणून सांगते ना मॅम. हा.
ओके.
हो.